नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आपलं स्वागत आहे आजच्या भागामध्ये. दिव्यांग बांधवांनो, आपल्यासाठी महत्त्वाच्या योजना व नवनवीन माहिती या youtube चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणास देत असतो. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई आयोजित दिव्यांगांना पर्यावरण ई वाहने ई कार्टरवर विविध व्यवसायाद्वारे दिव्यांगजनांना स्वयंरोजगारासाठी उपलब्ध ई रिक्षा तसेच ई कार्ट्रेज, ई कार्गो अशा पद्धतीच्या योजना देण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त महामंडळ आणि विकास महामंडळाने घेतला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या भागामध्ये आपण माहिती पाहिलेली आहे, त्याचबरोबर फॉर्म भरण्याच्या सूचना देखील आपण पाहिलेल्या आहेत. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की हा फॉर्म कसा भरायचा आणि फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्याला जो युनिक I D मिळणार आहे तो I D आपल्याला जपून ठेवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरायला आपण सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला रजिस्टर आणि लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्यासमोर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी आपल्याला घ्यायचा आहे. सेंड ओ टी पी केले की आपल्यासमोर एक ओ टी पी येणार आहे. जर आपला मोबाईल ऑलरेडी वापरला असेल तर ऑलरेडी रजिस्टर म्हणून येणार आहे. मग आता फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्यासमोर एक परत फॉर्म ओपन होणार आहे. अशा पद्धतीचा आपल्यासमोर फॉर्म ओपन होणार आहे, आपण पाहू शकता. यामध्ये आपल्याला अर्जदाराचे नाव पूर्ण लिहायचं आहे, जसं आपल्या आधार कार्डवर नाव आहे तसं लिहायचं आहे. त्यानंतर आईचे नाव, जन्मदिनांक, mobile number, email I D लिहून या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला आपली सिग्नेचर अपलोड करायची आहे. लिंग मेल, पुरुष, ट्रान्सलेटर अदर, रक्तगट, कास्ट, कास्टचा प्रकार, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुठल्या प्रकारचा बिझनेस करायचा आहे, उदाहरणार्थ या ठिकाणी चार प्रकार दिलेले आहेत. ई रिक्षा पॅसेंजर म्हणलं तर रिक्षा चालवण्यासाठी दिव्यांगांना देखील रिक्षा मिळते आणि त्या दिव्यांगांनी रिक्षा चालवून आपलं उपजीविकेचं करायचे आहे, यासाठी ई रिक्षा दिलेली आहे. त्यानंतर ई कार्गो दिलेला आहे. ई कार्गो म्हणजे डिजिटल पद्धतीने पब्लिकेशन करण्यासाठी ई कार्गो दिलेला आहे. त्यानंतर फ्रूट आणि व्हेजिटेबल, फ्रूट आणि व्हेजिटेबलची भाजीचा गाडा म्हणजे पुढं रिक्षा, त्याच्या पाठीमागं विविध फ्रूट आणि व्हेजिटेबल ठेवून तो गाडा विक्री करण्यासाठी देखील दिव्यांगांना करता येऊ शकतो. आणि त्यानंतर आईस्क्रीमचा गाडा, आईस्क्रीमचा गाडा देखील दिव्यांगांना या ठिकाणी घेता येणार. अशा विविध उपक्रम आणि व्यवसायाच्या व्यवसाय करण्यासाठी दिव्यांगांना शासनाने ही अतिशय छान अशी पद्धती राबवली आहे. यातून महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी दिव्यांगांना हे साहित्य मिळणार आहे. यासाठी आपण अर्ज करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं दिव्यांगाचा वैवाहिक प्रकार, मॅरिड अनमॅरिड असेल, ते लिहा. आपल्याला जर सांभाळणार पालकत्व आपलं कोण करत असेल त्या पालकत्वाचं नाव लिहा. अर्जदाराचं आणि वरच्या पालकत्वाचं नातं जे काय आहे ते आपण या ठिकाणी लिहायचे. या ठिकाणी आपली शैक्षणिक अर्हता द्यायची आहे. या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणचं रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र आपल्याला असणं आवश्यक आहे. आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल का तर या ठिकाणी आपल्याला अपलोड डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. रहिवासी प्रमाणपत्र अपलोड केल्यानंतर पत्ता आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. आपलं पोस्ट, राज्य, डिव्हिजन, विभाग, जिल्हा, तालुका, गाव आणि पिनकोड या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर दिव्यांगाचा निवासी पुरावा म्हणजे निवासी पुरावा म्हणून आपण दिव्यांगत्वाचं रेशन कार्ड अपलोड करू शकता किंवा driving licence, voter I D, electricity bill किंवा प्रॉपर्टी रिसिप्ट यापैकी आपल्याला अपलोड करायचा आहे. तो पत्त्याचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल. शक्यतो दिव्यांगांनी काय करा, आपलं रेशन कार्ड अपलोड करून घ्या. त्यानंतर दिव्यांगाची माहिती डिटेल द्या. आपल्याकडे दिव्यांगाचं यू डी I D प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. यू डी I D प्रमाणपत्र नसेल तर आपल्याला फॉर्म भरता येणार नाही. यू डी I D प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर दिव्यांगाचं सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आपलं दिव्यांगाचं U D I D card permanent आहे का टेम्पररी आहे का हे देखील पाहून त्या ठिकाणी नंबर टाकायचा आहे. दिव्यांगाची टक्केवारी किती, दिव्यांगाचा प्रकार कोणता, लोकोमोटर डिसेबिलिटी आहे, मस्क्युलर डिस्प्लोसी आहे किंवा हेअरिंग इम्प्रुव्हमेंट आहे, इंटेलेक्च्युअल डिस्प्ले आहे, मेंटल बिहेवियर आहे, हिमोफिलिया म्हणजे अधिक रक्तस्राव किंवा कोरोनालिक मज्जास्राव जपिस्टी, अशा विविध ज्या प्रकार आहेत दिव्यांगाचे, या दिव्यांगाच्या प्रकारामध्ये आपण ज्या दिव्यांगाच्या प्रकारामध्ये मोडतो तो प्रकार निवडून आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्यानंतर दिव्यांग सध्या काय करतो, एम्प्लॉय आहे आणि एम्प्लॉय आहे, रोजगार करतो नाही करत त्याची माहिती द्यायची आहे. रेशन कार्ड कसलं आहे, A P L, B P L किंवा अंत्योदय आहे, उत्पन्न किती आहे, एक लाख आहे, दोन लाख आहे, त्याची माहिती द्यायची. त्यानंतर आपला ओळखीचा पुरावा, मतदान card, driving licence, PAN card, नरेगाचं job card यापैकी जो आहे तो तिकडे लिहायचा आहे. त्यानंतर बँक डिटेल आपल्याला भरायची. आपलं बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे. खातं नसेल तर आपण बँकेमध्ये खातं काढून घ्या. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांनो, आपली जर अजून पगार चालू नसेल, संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आपल्याला दरमहा दीड हजार रुपये अनुदान मिळतं, ते अनुदान जर चालू नसेल तर आपण त्वरित आपल्या जवळच्या माही सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करा. एक दोन महिन्यामध्ये आपल्याला पगार चालू होईल. या ठिकाणी बँकेचं पासबुक अपलोड करा. आणि एक प्रतिज्ञापत्र आहे, छोटंसं प्रतिज्ञापत्र आहे की मी या वाहनाचा उपयोग पुरेपूर करेन व वाहन विकणार नाही, अशा पद्धतीने एक छोटंसं ॲफिडेविट आहे, ते ॲफिडेविट अपलोड करा. या ठिकाणी सर्व माहिती भरल्याच्या नंतर ह्या टर्म आणि कंडिशन वाटायचे वाचायचे आहे आणि अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्याच्या नंतर अर्ज सबमिट होईल आणि सबमिट झाल्याच्या नंतर आपल्याला एक मेसेज आपल्या मोबाईल जो दिला आहे त्या ठिकाणी आपला अर्ज क्रमांक पडणार आहे. अशा पद्धतीचा आपल्याला इथं अर्ज क्रमांक पडणार आहे. हा अर्ज क्रमांक पडल्याच्या नंतर हा अर्ज क्रमांक आपल्या मोबाईल मोबाईलवर येणार आहे. तो एस एम एस जपून ठेवा किंवा ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरणार त्या ठिकाणी एक प्रिंट घ्या आणि ते प्रिंट काढून व्यवस्थित जपून ठेवा. याचा उपयोग आपल्याला आपलं ट्रॅक ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन ट्रॅक करण्यासाठी भविष्यात होऊ शकतो. अशा प्रकारे आज आपण दिव्यांग वित्त महामंडळाचा दिव्यांगांना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान योजनेकरिता अर्ज करणे कसा करायचा याची माहिती घेतली. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपण ही माहिती आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका किंवा माझ्या सहकारी दिव्यांग बांधवांना शेअर करा. धन्यवाद.